कांदा निर्यातीवर बंदी, गहू निर्यातीवर बंदी, तांदूळ निर्यातीवर बंदी, खत अनुदानात कपात, युरिया अनुदानात कपात, अन्न अनुदानात कपात. हे भारत सरकार आहे की बंद सरकार? शाळेत शिकवलं जायचं की भारत हा शेतीप्रधान देश आहे, पण वास्तवात भारताच्या GDP मध्ये कृषी क्षेत्राचा आलेख अवघ्या 15% आला आहे. याकडे कोणाचं लक्ष आहे का? आपल्या शेतीविरोधी धोरणांमुळे सध्याचं सरकार हे शेतकऱ्याला हवालदिल करत आहे. याकडे कोणी पाहणार आहे का? एकीकडे औद्योगिक आणि सेवा क्षेत्र आघाडीवर असताना दुसरीकडे ज्या क्षेत्रावर आपलं पोट आहे ते कृषी क्षेत्र मात्र खालावत चाललंय. याची जबाबदारी सरकार घेणार आहे का? यंदाचा अंतरिम अर्थसंकल्प खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी दुःखद होता. आधीच कांदा, गहू, तांदूळ यांच्या निर्यातीवर बंदी लावलेली असताना खत अनुदानात तब्बल 24,000 कोटी रुपयांची, युरिया अनुदानात 8,000 कोटी रुपयांची आणि अन्न अनुदानात 7,000 कोटींची घट करण्यात आली. त्यात साखर निर्यात आणि इथेनॉल निर्मितीवर अवाजवी बंधनं घातली आहेत. देशात उत्पादित झालेल्या तेलबियांना हमीभाव मिळत नसल्याची स्थिती आहे. सोयाबीनला 4,600 रुपये प्रति क्विंटल हमीभाव आहे, तरीही बाजारात सोयाबीन 4,000 ते 4,500 रुपयांनी विकले जात आहेत. सूर्यफूल बिया मागणी अभावी पडू नयेत. सूर्यफूल बियांना 5,650 रुपये प्रति क्विंटल हमीभाव आहे, पण सूर्यफूल बियांचे दर 5,000 रुपयांच्या आतच राहिले आहेत. गेल्या काही वर्षात नारळ, तीळ, सूर्यफूल आणि करडई या तेल बियांचे देशांतर्गत उत्पादन 15 ते 20% कमी झालंय. याउलट मागच्या 10 वर्षात भारतातील खाद्यतेलाची आयात जवळपास 1.5 पटीनं वाढली आहे. तर दुसरीकडे आता केंद्र सरकारनं सवलतीच्या दरातील खाद्यतेल आयातीला मार्च 2025 पर्यंत मुदतवाढ दिल्यानं देशात स्वस्त खाद्यतेलाची आयात होण्याचा मार्ग मोकळा झालाय. म्हणजे इतर देशांकडून स्वस्त खाद्यतेलावरील शुल्क खाऊ, पण देशातील शेतकऱ्यांना उत्पादन आणि उत्पन्न वाढीसाठी हमीभाव देणार नाही, असाच याचा अर्थ होतो. हा भ्रष्टाचार नाही तर अजून काय? बरं, एवढं सगळं नुकसान करून आम्ही PM किसान सन्मान निधी योजनेतून दरवर्षी 6,000 रुपये देतो की, असं म्हणून हे मोकळे होणार. अहो, तुमच्या 6,000 रुपयांमध्ये एक वर्ष काय, एक महिना सुद्धा घर चालत नाही. अहो, कोणत्या जगात राहता? स्वातंत्र्यापूर्वीच्या? अहो, एक काळ होता जेव्हा आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांना त्यांचा हमीभाव मिळणार म्हणजे मिळणार, भाज्यांचे भाव कमी होणार नाहीत, काय करायचं ते करा, असं विरोधकांना ठणकावून सांगायचे.
कृषी क्षेत्रात आयात करणारा देश ही ओळख पुसून निर्यातदार देश म्हणून भारताची नवी ओळख ही त्यांच्याच कार्यकाळात निर्माण झाली हे विसरून चालणार नाही. 2004 ते 2014 या काळात शेतीचा चेहरा मोहरा बदलला आणि खऱ्या अर्थानं अन्नधान्याबाबत देश स्वयंपूर्ण झाला. पण एकेकाळी हरित क्रांती घडून देशाला प्रगतीपथावर आणणाऱ्या शेतकऱ्याला आज साध्या हमीभावासाठी रस्त्यावर यावं लागतंय. पण आपलं सरकार मात्र रामराज्य आलं म्हणत आपल्याच विश्वात रममाण आहे. याला हुकुमशाही नाही तर अजून काय म्हणायचं? त्यामुळे आता जागे व्हा आणि उघड्या डोळ्यांनी पहा आपल्या शेतकऱ्यांची मनं दुखवून मतं दुसरीकडे वळताना.